नमस्कार. आज आत आतली बातमीमध्ये आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो आपल्याला आपल्यापैकी सर्वांना एक करमणुकीचं साधन झालेलं असतो. अशा प्रकारचं वक्तव्य हे गेली काही वर्ष म्हणजे आप आपल्या सर्वांना लक्षात असेल की दोन हजार एकोणीसपासून
मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये, लाव रे तो व्हिडिओ. ते आपल्या सगळ्यांनी लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ, आपलं ते सगळं सुरूच केलं.
एक लावरे तो व्हिडिओ नावाचं एक Raj Thackeray यांचं प्रत्येक सभेमधल्या असलेलं भाषण हे आपल्या सर्वांना परिचित असेल. मात्र आता ते लावरे तो व्हिडिओ त्यांच्या एवढं अंगलट आलेलं आहे की त्यांनी केलेली भाषणं म्हणजे Raj Thackeray यांनी दोन हजार चौदा साली केलेली भाषणं, दोन हजार एकोणीस साली केलेली भाषणं आणि दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे गुढीपाडव्याच्या त्या मेळाव्यामध्ये त्यांनी नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देण्या अगोदरची त्यांची भाषणं आणि त्यांनी केलेले वक्तव्य अशा प्रकारचे व्हिडिओ आता विरोधकांकडून लावले जात आहेत. आणि ते लावल्यामुळे Raj Thackeray यांनी ज्या पद्धतीने यापूर्वी वक्तव्य केली होती आणि आता अचानक बिनशर्त पाठिंबानंतर त्यांच्यावरती ही नामुष्की का आली? नामुष्की म्हणण्याचं कारण एवढंच आहे की ज्या शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या Sushma Andhare ज्या प्रवक्त्यासुद्धा आहेत आणि ज्या गेले कित्येक महिने त्या त्यांच्या जी काय संवाद यात्रा असू देत किंवा प्रत्येक उमेदवारासाठी त्यांनी केलेली भाषणं यामुळे संपूर्ण म्हणजे प्रचारसभा किंवा ज्या ज्या ठिकाणी त्यांना बोलवलं जातं ते मुलूक मैदान तोप म्हणून त्या ओळखल्या जातात. आता Raj Thackeray यांनी दोन ते तीन दिवसापूर्वी ठाणे येथे झालेल्या त्या सभेमध्ये Sushma Andhare यांचा एक व्हिडिओ काय दाखवला आणि त्यानंतर Sushma Andhare यांनी पलटवार करत Raj Thackeray यांचे अजित पवार यांच्याबद्दलचं बोलणं किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे दोघे एवढे थापाडे आहेत अशा पद्धतीचं केलेले वक्तव्य असे सगळंच काही काढून दाखवलं. त्यामुळे अखेर शेवटी Raj Thackeray यांच्याकडून जेवढे मनसैनिक असतील ते सर्वजण त्या Sushma Andhare यांच्यावरती तुटून पडलेले आहेत. आणि आज आतली बातमी या सेगमेंटखाली हा विषय घेण्यामागचं कारण एवढं आहे की ज्या राज ठाकरेंचा बिनशर्त पाठिंबा घेऊन महायुतीला वाटत होतं की फायदा होईल, आपल्याला काहीतरी मतांमध्ये त्याचं परिवर्तन होईल, ते काय मतांमध्ये परिवर्तन झालेले दिसत नाही. कारण आतापर्यंत Raj Thackeray यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांच्यासाठी प्रचारसभा घेतली, त्यानंतर पुण्यामध्ये त्यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी प्रचारसभा घेतली आणि ठाणे किंवा कल्याणमध्ये नरेश म्हस्के आणि श्रीकांत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासाठी प्रचारसभा घेतली आणि सतरा तारखेला ते शिवाजी पार्क येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह व्यासपीठावरती आपल्या सर्वांना दिसणार आहेत. आता Raj Thackeray यांना म्हणजे ठाकरे या आडनावाचं ब्रँड व्हॅल्यू महाराष्ट्रात मुंबईत एवढी आहे, त्या Raj Thackeray यांना Sushma Andhare जर मिस्टर Raj Thackeray असं जर संबोधित असतील आणि मनसेकडून त्यांच्या नेत्या असलेल्या म्हणजे महिला आघाडीचं काम करणाऱ्या आणि मनसेच्या नेत्या शालिनी ठाकरे या म्हणत असतील की Raj Thackeray यांनी त्यांचा व्हिडिओ दाखवल्यामुळे, सुषमा अंधारेंचा एक व्हिडिओ दाखवल्यामुळे त्यांच्या डोक्यात हवा गेली आहे आणि त्यांना असं वाटलं की आपण फार मोठे नेते आहोत, तर अशा प्रकारचं वक्तव्य करत त्यांनी एक प्रकारे Raj Thackeray यांनी Sushma Andhare यांचं महत्त्व उगाचच वाढवलं की काय अशा प्रकारचं त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून आपल्याला सध्या तरी जाणवत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की Raj Thackeray यांच्या बाबतीमध्ये Sushma Andhare काय काय बोलले आहेत आणि त्या बोलल्यानंतर सुद्धा मनसेने किंवा मनसेचे नेते, मनसेचे प्रवक्ते हे सगळे चिडीचूप का आहेत? तर Sushma अंधारेंची एक साधारण वीस पंचवीस वर्षापूर्वीची एक क्लिप Raj Thackeray यांनी ठाण्याच्या सभेमध्ये दाखवली, ज्या क्लिपमध्ये Sushma Andhare यांनी shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा आणि त्यांच्या हातामध्ये तलवार ही कशी शोभेल अशा प्रकारचं वक्तव्य केलेला एक व्हिडिओ दाखवला.
पण आता सांगतोय, लाव रे तो व्हिडीओ. हे नीट ऐका.
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काही गोट्या खेळायला गेलीत का? गली गलीत काही गिली दंडा खेळायला लागलीत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
आता त्या व्हिडिओचा आधार घेत Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray यांचा खरपूस समाचार घेतला आणि त्यात त्यांनी म्हटलं की जी बाई shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना म्हातारा बोलत असेल तर त्या बाईला कसं काय यांनी प्रवक्तेपद दिलं किंवा कसं काय त्या बाईला नेतेपदाच्या पंक्तीमध्ये बसवलं. त्यानंतर चवताळून उठल्या नाही तर त्या Sushma Andhare कसल्या, म्हणजे आपल्या सर्वांना माहिती असेल की उबाठाकडून दोन धुवाधार नेते सध्या देवेंद्र फडणवीस, अजित पवार कमी आणि एकनाथ शिंदे यांचा वार प्रतिवार करत आहेत. त्यामध्ये एक आहे संजय राऊत आणि दुसरे आहेत Sushma Andhare. आता ज्या सुषमा अंधारेंचं नाव घेत Raj Thackeray यांनी जुना व्हिडिओ दाखवल्यावरती त्याच्या दुसऱ्याच दिवशी मुंबईच्या सभेमध्ये Sushma Andhare यांनी राज ठाकरेंचे दोन तीन क्लिप ऐकवल्या आणि ज्या क्लिपमध्ये Raj Thackeray म्हणत होते की नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यासारखा थापाडा माणूस मी आयुष्यात बघितलेलं नाही, अशा व्यक्तीला पंतप्रधान होता कामा नये, हे एक वक्तव्य होतं. तसंच अजित पवार यांचं ते धरणाचं गाजलेलं वक्तव्याचं सुद्धा मिमिक्री करत Raj Thackeray यांनी त्यांची खिल्ली उडवली होती. आता हे बोलतेवेळी एवढ्यावरती Sushma Andhare थांबलेले नाहीत, तर उठ दुपारी घे सुपारी अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केले. तसेच त्या वारंवार आपल्या सभांमध्ये म्हणतात घे दोनशे बोल मनसे. हे बोलण्याचं डेअरिंग किंवा हे म्हणजे Raj Thackeray राजसाहेब किंवा राजजी असं साधारणपणे ठाकरे आडनावाच्या व्यक्तीला महाराष्ट्रात बोललं जातं. मात्र मिस्टर Raj Thackeray असं बोलण्याचं जे धाडस Sushma Andhare यांनी केलं त्याला निमित्तसुद्धा काही दिवसापूर्वी मनसेचे नेते ठाणे आणि पालघरचे जिल्हाध्यक्ष असलेले अविनाश जाधव यांचं पाच कोटीचं ते खंडणी प्रकरण आठवून बघा. म्हणजे यापूर्वीसुद्धा अनेक प्रकरणामध्ये मनसेचे जिल्हाध्यक्ष अस असतील, वरिष्ठ पदाधिकारी असतील, हे खंडणी या प्रकरणामध्ये अडकलेले आहेत किंवा त्यांच्या विरोधात तक्रारीसुद्धा झालेल्या आहेत. आता हे करतेवेळी उठ दुपारी घे सुपारी अशा प्रकारचं वक्तव्यसुद्धा Sushma Andhare यांनी केलं होतं. हे उठ दुपारी घे सुपारी हे का असे त्या बोलतायत, तर आपल्या सर्वांना लक्षात असेल की ज्यावेळी दोन हजार सहा साली Raj Thackeray हे shivsena ला जय महाराष्ट्र करून त्यांनी वेगळा पक्ष स्थापन केला मनसे नावाचा, त्यावेळी त्यांना एक सल्ला देण्यात आला होता आणि तो सल्ला दिला होता शरदचंद्र पवार यांनी. शरदचंद्र पवार यांनी त्यांना हे सांगितलं की पक्ष वाढवायचा असेल, कार्यकर्त्यांची कामं करायची असेल, पदाधिकाऱ्यांना भेटायचं असेल, एक महाराष्ट्राचं मोठं विजन करायचं असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठावं लागतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की Raj Thackeray हे साधारण थोडेसे उशिरा उठतात, त्यामुळे रा Raj Thackeray यांना ते उदाहरण तंतोतंत लागलं होतं आणि त्यामुळेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचं त्यावेळी निवडणूक चिन्ह असलेलं घड्याळ याचाही रेफरन्स Raj Thackeray यांनी त्यानंतरच्या त्यांच्या भाषणामध्ये केलेला होता. आता साधारणपणे Raj Thackeray यांच्याबद्दल असं बोलण्याचं धाडस Sushma Andhare यांनी का केलं आहे, तर आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दोन हजार चौदा साली Raj Thackeray यांनी नरेंद्र मोदी यांच्यावरती खूप कौतुकाचा वर्षाव केला होता. नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले पाहिजे, नरेंद्र मोदी यांनी केलेलं गुजरातमध्ये काम याचा सगळ्याचा त्यांनी एवढं कौतुक केलं होतं की त्यावेळी नरेंद्र मोदी यांच्यासाठीच ते प्रचारात उतरले आहेत की काय असा प्रश्न पडला होता. त्यानंतर बरोबर त्यांनी थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये पलटी मारली आणि पलटी मास्टर म्हणून त्यांचा उल्लेख हे अनेकदा संजय राऊतसुद्धा करतात. तर दोन हजार एकोणीस साली साली त्यांनी टोकाचा विरोध केला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचा पंतप्रधान दुसऱ्यांदा झाले तर देशाचं वाटोळं होईल आणि त्यांच्यासारखं थापाडा, त्यांच्यासारखा खोटारडा माणूस मी माझ्या आयुष्यामध्ये बघितले नाही. आणि त्यांचे अनेक जुने व्हिडिओ हे त्यांनी दाखवले आणि त्यांनी एक प्रकारे भाजपला अंगावर घेतलं होतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन हजार सहा साली मनसेची स्थापना झाली. दोन हजार नऊ सालीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचे तेरा आमदार निवडून आले होते आणि त्याच्या अगोदर जी काय लोकसभेची निवडणूक झाली होती त्यामध्ये मनसेच्या उमेदवारांना म्हणजे मुंबईतील सहाच्या सहा जागांवरती मनसेने उमेदवार दिले होते, ठाणा कल्याणमधून दिले होते. तिकडे साधारण एक दीड लाखापेक्षा जास्त मतं ही मनसेच्या उमेदवारांना मिळाली होती आणि त्या मनसेच्या उमेदवारांमुळेच शिवसेनेच्या उमेदवारांचा काही ठिकाणी पराभव झाला होता. त्यामुळे दोन हजार चौदाला कौतुक, दोन हजार एकोणीसला टोकाचा विरोध आणि पुन्हा दोन हजार चोवीसला म्हणजे ज्यावेळी म्हणजे देवेंद्र फडणवीस आपल्याला सांगत असतात बघा की स्ट्राईक रेट काय आहे, तर मला वाटतं दोन हजार चौदाचा जर विषय सोडला दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला शंभर टक्के स्ट्राईक रेट हा Raj Thackeray ंचा पकडायला हवा, कारण त्यांनी एकही उमेदवार दिला नाही. एकही उमेदवार न देता ते मात्र प्रचारात होते आणि आता तर त्यांचा बिनशर्त पाठिंबा आहे आणि बिनशर्त पाठिंबा देतेवेळी त्यांनी shivsena म्हणजे शिंदेसेना, भाजप आणि अजितदादा यांचे उमेदवार निवडून येतील यांच्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांनी त्यांच्या प्रचारात सक्रिय सहभागी व्हा अशा प्रकारचं आवाहन केलं आहे. आज आतली बातमीमध्ये आपण जी गोष्ट सांगणार आहोत ती ही आहे की आतापर्यंत Raj Thackeray यांना अंगावर घेण्याचं धाडस हे शक्यतो कोण करत नव्हतं आणि एखादी महिला नेता तर अजिबात नाही. त्यामुळे ज्यावेळी Sushma Andhare यांनी Raj Thackeray यांच्या एकूण स्टाईल ऑफ फंक्शनिंग, एकूण त्यांचं जे काय पलटी मारणं आणि एकूण त्यांचं जे काय पक्ष चालवण्याची पद्धत यावर त्यांनी सडेतोड टीका केल्यामुळे आता Raj Thackeray यांच्याकडून पुन्हा एकदा Sushma Andhare यांच्या बाबतीत कोणताही व्हिडिओ दाखवला जाणार नाही हे आपल्याला खात्रीलायकरित्या समजते. आता एकच सभा उरलेली आहे, याचं कारणच हे आहे की Sushma Andhare यांचे आपल्या सर्वांना कल्पना आहे, जसं राज ठाकरेंच्याबद्दल मी जसं तुम्हाला सांगितलं की दोन हजार पाच साली ते shivsena पक्षातून बाहेर पडले आणि दोन हजार सहा साली त्यांनी मनसेची स्थापना केली, मन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. सुषमा अंधारेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्या उच्च शिक्षित आहेत, प्राध्यापक म्हणून राहिलेले आहेत, मराठवाड्यातील आहेत आणि त्यांनी यापूर्वी म्हणजे जे आता बहुजन महासंघाचा नंतर ज्यावेळी वंचित बहुजन आघाडी झाली ते Sushma Andhare त्या पक्षातही होत्या, काही काळापुरत्या त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी होत्या. त्यामुळे ज्यावेळी त्या दलित संघटनामध्ये काम करत होत्या. त्यावेळी त्यांनी आपल्या पद्धतीने शिवसेनेचा, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांचा किंवा आदित्य ठाकरे यांचा पेंग्विन म्हणून सुद्धा उल्लेख केलेला होता. आता हे झालं ज्यावेळी त्या विरोधी पक्षात होतात त्यावेळी, आणि आता ज्यावेळी त्या शिवसेनेत दोन वर्षापूर्वी आले, आपल्या सर्वांना माहिती असेल, मी आपल्या दर्शकांना सांगू इच्छितो की दोन वर्षापूर्वी त्यांना पक्षामध्ये आणलं होतं सध्याच्या विद्या विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी. मात्र नीलम गोऱ्हे यांनी त्यांना पक्षात आणल्यानंतर कालांतराने असं व्हायला लागलं की नीलम गोरेंपेक्षा त्या प्रभावी वक्ता म्हणून सर्वकडे दिसायला लागल्या, त्या ॲक्युरेट बोलायला लागल्या आणि त्या रेफरन्स देत बोलत असल्यामुळे ते कुणाशी पंगा घेत होत्या. त्यामुळे हळूहळू त्यांचं पक्षातील स्थान वाढलं आणि विधान परिषदेचे उपसभापतीपद टिकवायचं होतं होतं म्हणून नीलम गोऱ्हे यांना तीन टर्म म्हणजे हा चौथा टर्म सुरू असतेवेळी सुद्धा त्यांनी पक्षाशी गद्दारी करत, हे आता मातोश्री कडून जे सांगितलं जातं त्यांनी पक्षाशी गद्दारी करत केवळ तिकिटीपुरतं ते पक्षाशी त्यांची बांधिलकी होती असं करत त्यांनी शिंदे सेनेची वाट धरली. आता Raj Thackeray, मी ज्याचा उल्लेख केला, लावरे तो व्हिडिओ, बिनशर्त पाठिंबा आणि सुपारी. आता सुपारी हे बोलण्याचं धाडस किंवा सुपारी हा हा नक्की काय प्रकार आहे? कारण कालच दोन दिवसापूर्वी ज्यावेळी Raj Thackeray यांनी ठाण्यामध्ये सुषमा अंधारे यांचा व्हिडिओ लावल्यानंतर त्यांची सुषमा अंधारेंची जी प्रत पहिली प्रतिक्रिया आली ती ही होती
यांच्या अनेक क्लिप्स आहेत, मला त्यांच्या काही क्लिपमध्ये काही देणं घेणं नाही आहे, परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल व्यक्त वक्तव्य करणाऱ्या या बाई सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा हा हात, असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता, तुमच्या पक्षाची नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम आहे म्हणून सांगता.
राजे हो, काल त्यांनी एक व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला. त्यांना वाटलं आपण फार मोठा तीर मारलाय काय की. सत्तावीस वर्षापूर्वीचा जर तुम्ही एक चंक दाखवत असाल तर मी तुमची अख्खी कुंडली काढायला तयार आहे. वेळ कमी आहे माझ्याकडे. वेळ जर असताना तर मराठवाड्यात ज्याला तानू तानू मारणे म्हणतात ते मी तानू तानू केला असता कार्यक्रम.
की महायुतीकडून जी Raj Thackeray यांना सुपारी देण्यात आलेली आहे बिनशर्त पाठिंब्यासाठी, त्यासाठी ती पहिल्या सुपारीवरचं नाव हे सुषमा अंधारेंचं आहे. त्यामुळे त्यांना त्याचा खूप आनंद वाटला की एक बाई ह्या महायुतीला एवढं अंगावर घेते आहे आणि त्यामुळे Raj Thackeray यांनी माझा उल्लेख केल्यामुळे माझी उंची वाढलेली आहे आणि मला वाटतं की माझं टार्गेट म्हणजे त्या ज्या भाषणामध्ये म्हणलं माझं टार्गेट हे Raj Thackeray नसून देवेंद्र फडणवीस आहेत असं सांगत त्यांनी त्या विषयावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र आता यापुढे मनसेकडून Sushma Andhare यांचे जुने व्हिडिओ म्हणजे Raj Thackeray कडून तरी ते लावले जाणार नाही, याचं कारण हे आहे की Raj Thackeray यांच्या बचावासाठी त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरेसुद्धा मैदानात उतरले. त्यांनी सांगितलं की त्या त्यांनी काय Sushma Andhare किंवा त्यांच्यावरती तशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं नव्हतं. त्यानंतर मी जसं म्हटलं शालिनी ठाकरेसुद्धा म्हणाल्या की Sushma Andhare यांचा व्हिडिओ लावल्यामुळेच त्यांच्या डोक्यात हवा गेली आहे. आता एक गोष्ट मात्र नक्की आहे की सुपारी घेतल्याशिवाय आपल्या सर्वांना माहिती आहे, म्हणजे आता महाराष्ट्रात चौथ्या टप्प्याचं मतदान झालेल्या पाचव्या टप्प्यासाठी शेवटचे पाच दिवस शिल्लक असतेवेळी प्रचारासाठी, प्रचार सभांसाठी, बैठकांसाठी पैसे दिल्याशिवाय उमेदवार उमेदवाराने पैसे दिल्याशिवाय, पक्षाकडून पैसे दिल्याशिवाय सभांना गर्दी होत नाही. आपण ते अनेक व्हिडिओ बघितले. एखाद्या उमेदवाराचं नाव घेतल्यावरती त्याच्यावरती अन्याय होईल, त्यामुळे आपण कुणाचंही नाव घेत नाही. सर्वपक्षीय गर्दी ही प्रचार सभांना, बैठकांना जी आणली जाते त्यासाठी जे उपस्थित असतात त्यांना काही ना काही गोष्टी दिल्याशिवाय, काही जे काय आपण म्हटलं जातं की हरिपत्ती दाखवल्याशिवाय ते त्या सभेला येत नसतात. आता सुपारी म्हणजे एवढा बिनशर्त पाठिंबा जर Raj Thackeray यांनी दिला आहे तर त्या बदल्यात काहीतरी डील झालीच असणार, अशा प्रकारची कुजबूज ही जेव्हापासून बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हापासून ही ऐकायला येते आहे. कारण यापूर्वीपासून सुद्धा ज्या ज्यावेळी Raj Thackeray यांनी आंदोलन घेतले, मग ते टोल नाक्याचं आंदोलन असू देत किंवा अजून त्यांची जी काही भूमिका असते ती भूमिका त्यानंतर काही काळानंतर ती लवचिक होते आणि ते त्या आपल्या भूमिकेशी विसंगत अशा पद्धतीचं वक्तव्य करत असतात. त्यामुळे Raj Thackeray यांनी मोठी काही सुपारी घेतलेली आहे. मी याच्यामध्ये आपल्याला ऑथेंटिक माहिती नसल्यामुळे असंच बोलू शकत नाही बाबा शे दोनशे कोटीची घेतली आहे, दोनशे कोटीची घेतली आहे की पाचशे कोटीची घेतली आहे, पण एवढं मात्र नक्की आहे विरोधी पक्षांकडून जे वारंवार म्हणजे संजय राऊत असतील किंवा समजा खूप वेळा आपल्या सर्वांना लक्षात असेल की आदित्य ठाकरे हे राज ठाकरेंबद्दल बोलायला टाळतात, कारण त्यांचं म्हणणं आहे की ज्यांच्याबद्दल बोलायचं तेवढी माझी उंची नाही, राजकारणातील उंची नाही. त्यामुळे एक प्रकारे आदित्य ठाकरे यांनी सभ्यपणा जरी दाखवला असला तरी त्यांच्या पक्षाचे जे प्रवक्ते आहेत संजय राऊत, Sushma Andhare हे सरळपणे थेट हल्ला करत Raj Thackeray यांनी सुपारी घेऊनच बिनशर्त पाठिंबा दिलाय अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आता सतरा तारखेला सर्वात महत्त्वाचं काय की नरेंद्र मोदी यांच्यासमोरच Raj Thackeray हे व्यासपीठावर असतील, नरेंद्र मोदी यांच्या बाजूच्या खुर्चीवर ते बसण्याची शक्यता आहे, कारण दोनच सेंटर ऑफ अट्रॅक्शन असतील, एक म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि दुसरे म्हणजे Raj Thackeray. कारण आतापर्यंतच्या सर्व सभांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, देवेंद्र फडणवीस होते, अजित पवार होते, मात्र हिंदू हृदय सम्राट म्हणून ज्यांचं ज्या ज्यांच्यासाठी उपाधी मनसेने लावली आहे ते Raj Thackeray आणि हिंदुत्व किंवा राम मंदिर ज्यांनी ज्यांच्या टेन्युअरमध्ये पूर्ण झालं होतं आहे असे नरेंद्र मोदी या दोन जणांच्या ज्या शिवाजी पार्कमध्ये जी काय सभा होणार आहे त्या सभेच्या अगोदरच Sushma Andhare यांनी Raj Thackeray यांची ज्या पद्धतीने त्यांच्या वक्तव्याचा किंवा त्यांचे जुने व्हिडिओ दाखवत त्यांच्या एकूण स्टाईल ऑफ फंक्शनची जी काही चिरफाड केलेली आहे ते पाहता पुन्हा एकदा Raj Thackeray Sushma Andhare यांचे कुठलेही व्हिडिओ दाखवण्याच्या फंदात पडणार नाही. याचं कारण हे आहे की Raj Thackeray यांची उंची, Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंबद्दल बोलणं, Raj Thackeray यांनी शरद पवारांबद्दल बोलणं आपण समजू शकतो, पण Raj Thackeray यांनी सुषमा अंधारेंचा व्हिडिओ दाखवून सुषमा अंधारेंची जी काय राजकारणातील उंची होती त्यापेक्षा खूप मोठी उंची त्यांनी स्वतःहून दिली. त्यामुळे त्यांच्या पक्षातील नेतेसुद्धा, त्यांच्या पक्षातील जे काय महिला नेते असले त्यासुद्धा नाराज एवढ्यासाठी झाले आहेत की सुषमा अंधारेंशी जर काय त्यांना अंगावर घ्यायचं असेल तर आम्ही घेऊ शकतो, मात्र Raj Thackeray यांनी त्यांच्याबद्दल वक्तव्य टाळलं असतं तर बरं झालं असतं. याचं कारण आहे की जे काय मनसेचे प्रवक्ते असतील त्यामध्ये संदीप देशपांडे असतील, शालिनी ठाकरे असतील, त्या रीटा गुप्ता असतील आणि किंवा बाळा नांदगावकर असतील, असे नेते हे सुषमा अंधारेंबद्दल बोलले तर आपण समजू शकतो. मात्र Raj Thackeray यांनी सुषमा अंधारेंचा उल्लेख करत सुषमा अंधारेंच्या हातामध्ये आयतं कोलीत दिलं आहे असंच म्हणावं लागेल. कारण सुषमा अंधारेंचा त्यांनी एक व्हिडिओ वाजवून दाखवला, तो होता पंचवीस ते सत्तावीस वर्षापूर्वीचा. मात्र Sushma Andhare यांनी मागील दोन वर्षातील Raj Thackeray यांचे तीन ते चार व्हिडिओ जे काही लावरे तो व्हिडिओ असं म्हणत जे ऐकवले, त्यामुळे ते त्या ज्या काही सभा झाल्या आहेत म्हणजे दक्षिण मुंबईतील असू देत, दक्षिण मध्य म मुंबईतील असू देत, त्या सर्व सभांचा नूरच बदलला. आणि एवढं मात्र नक्की आहे की आता लावरे तो व्हिडिओ अशा पद्धतीचा लावण्याच्या फंदात Raj Thackeray पडणार नाहीत. मात्र बिनशर्त पाठिंबा आणि सुपारी, बिनशर्त पाठिंबा देण्यामागे नक्की कितीची सुपारी घेतली आहे अशा प्रकारचं जाहीर आव्हान हे Sushma Andhare यांनी Raj Thackeray यांना काही दिवसापूर्वी दिलं होतं. मला वाटतं आता त्या आव्हानाला Raj Thackeray उत्तर देतात की त्यांच्या पक्षाकडून कोण उत्तर देतात हे बघणं फार इंटरेस्टिंग होईल. कारण एकमेव असा पक्ष आहे, मी मगाशी ज्याचा उल्लेख केला की स्ट्राईक रेट हा Raj Thackeray यांचा शंभर टक्के असू शकतो. कारण दोन हजार एकोणीसला ते निवडणुकीत नव्हते तरी पण त्यांनी लावरे तो व्हिडिओ केला होता आणि मोदींच्या विरोधी भाषणं करून त्यांनी एक प्रकारे मोदी विरोधकांना बळ दिलं होतं. दोन हजार चोवीस साली त्याच्याबरोबर थ्री सिक्स्टी डिग्री पलटी मारत त्यांनी मोदी यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी मी बिनशर्त पाठिंबा देतो आहे, कुठल्याही पद्धतीचं मी त्यांच्याशी डील केलेलं नाही, कुठल्याही पद्धतीची मागणी केलेली नाही असं जाहीर वक्तव्य केलं आहे. त्यामुळे याही निवडणुकीमध्ये ते निवडणुकीत नाही आहेत, मात्र मोदींसाठी ते प्रचार कर करतायत. मोदींना पंतप्रधान होण्यासाठी आतापर्यंत त्यांनी तीन सभा केल्या आहेत. चौथी सभा ही परवा शिवाजी पार्कवरती होणार आहे. मला वाटतं की आता लावरे तो व्हिडिओ, बिनशर्त पाठिंबा, सुपारी किंवा एकूण टार्गेट हे आता मागे पडलं आहे, कारण लोकसभेची निवडणूक ही ऐन मध्यावर आलेली आहे. पाचव्या टप्प्याची निवडणूक ही येत्या वीस मे रोजी मुंबईत होणार आहे. त्यानंतर पंचवीस मे रोजी आणि एक जून रोजी असे दोन टप्पे राहिलेले आहेत. एवढं मात्र नक्की आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्यावर मुंबईतीलच नव्हे, महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील वातावरण बदलले आहे. त्यामुळे अनेकांना ते जुने व्हिडिओ किंवा तुम्ही बघत असाल की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वेळ काढून काढून हे अनेक चॅनल्सला मुलाखती देत असतात. मुलाखतीच्या दरम्यान त्यांचं इमोशनल होणं, मुलाखतीच्या दरम्यान त्यांनी सांगणं की ईद किंवा रमजानच्या वेळी त्यांच्या घरी अन्न शिजवलं जात नव्हतं, कारण शेजाऱ्यांकडून त्यांच्या जे काय मुस्लिम बहुल जे काही शेजारी होते त्यांच्याकडून त्यांना मटन बिर्याणी दिली जात होती. त्यामुळे अशा प्रकारचे इंटरव्ह्यू हे तुम्हाला दिसत राहतील. मोदींचा इमोशनलपणा असू देत किंवा मोदींचं जे काय बोलणं आहे ते ते पाहता आता जुने व्हिडिओ लावण्याची वेळ ना सुषमा अंधारेंवरती येऊ शकते ना राज ठाकरेंवरती येऊ शकते. याचं कारण आहे की जुने व्हिडिओपेक्षा आताचे जे काही व्हिडिओ येत आहेत ज्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे काही चॅनल्सला दिलेले मुलाखतीचे व्हिडिओ आहेत ते पाहता जुने व्हिडिओ लावण्याची वेळ ना अंधारेंवर येईल ना राज ठाकरेंवर येईल. अशाच प्रकारच्या आतल्या बातम्यांसाठी आपण my महानगर लाईव्हला सबस्क्राईब करा, आमचं my Mahanagar dot com या वेबसाईटला लॉग इन करा आणि आम्हाला एक्सवर आणि फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.